Audio Jungle.
जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या निवासस्थानी दिल्ली येथील केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सदिच्छा भेट दिली. केंद्रीय सामाजिक न्यायराज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज सांगली जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. आमदार विनय कोरे यांचे मित्र असल्याचे आठवले यांनी सांगितले. त्याचबरोबर समित कदम हे देखील त्यांचे जवळचे मित्र असून एक युवा प्रेरणादायी नेतृत्व असल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यांच्याकडे आज प्रथमच झालेल्या भेटीबद्दल आठवले यांनी आनंद व्यक्त केला आणि समित कदम यांनी दिलेल्या आदरातिथ्याचे विशेष कौतुक केले. सदिच्छा भेटीदरम्यान राजकीय घडामोडी, सामाजिक कार्य आणि युवकांच्या प्रश्नावरही चर्चा झाल्याची माहिती मिळते. सांगली जिल्ह्यातील राजकीय वातावरणात या भेटीमुळे नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी काळात जनशक्ती पक्षाच्या भूमिकेला अधिक बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी समितदादा कदम, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, माजी महापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, समीरभाई मालगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, राजू वजीर, रमेश नाईक, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीणजी धेंडे, जिल्हा मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेढे, सुशील माई, विनायक रुईकर, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमरदादा पाटील, नाना घोरपडे उपस्थित होते.
कोणत्या स्टेजला आहे किंवा तुमचा इतर नेत्यांशी काय संपर्क आहे साधण्याचा?
मला असं वाटतं की इतर नेत्यांचा काय वाद अजिबात नाही आहे. बाकी सगळे नेते जे छोटे मोठे पक्ष आहेत ते सगळे तयारच आहे. फक्त विषय आहे तो माननीय प्रकाश आंबेडकरांचा आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या घरामध्ये तीन पक्ष आहेत. एक आनंदराज आंबेडकरांचा पक्ष आहे, त्यानंतर भीमराव आंबेडकरांचा एक पक्ष आहे, असे त्यांच्या घरामध्ये ते तीन पक्ष आहेत. पण ऐक्य करायचं असेल तर माझी जबाबदारी तर आहेच आहे, पण मी दोन पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे. प्रकाश आंबेडकरांनी लीड घ्यावं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष व्हावं, त्यांच्या पाठीमागे सगळी ताकद उभं करण्याचा प्रयत्न मी करेन आणि समाजाच्या फायद्यासाठी, बाबासाहेबांचं मिशन पूर्ण करण्यासाठी रिपब्लिकन ऐक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी एक तर मी नेहमी बोलत असतो, पण प्रकाश आंबेडकरांकडून त्याचा काही प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यामुळं समाजातल्या काय विचारवंत लोकांनी प्रकाश आंबेडकरांनी बोलावं आणि जर आम्ही एकत्रित आलो तर आमची एक मोठी ताकद उभी राहू शकेल. त्यासाठी मी दोन पावलं मागे घेण्याची माझी तयारी आहे.
मयुरी
समित कदम जे आहे ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि गेली अनेक वर्ष त्यांच्या आणि माझं अत्यंत जवळ. विनय कोरे हे आमचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. त्यांच्या पक्षाचे ते महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि निवडणुकीच्या वेळेला अनेक वेळेला आम्ही अनेक सभांना ते भेटलेलो आहोत. त्यामुळे समित कदम हे अत्यंत ॲक्टिव्ह नेते आहेत आणि त्यांच्या घरी त्यांचे वडील आहेत, आई आहे, त्यांचा भाऊ आहे, त्यांची पूर्ण फॅमिली आहे. त्यांना भेटण्यासाठी त्यांचा आग्रह होता, मी मिरजमध्ये येतो आहे तर माझ्याकडे आलं पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदा त्यांच्या घरी भेट देण्याची संधी मिळाली आणि मला आनंद आहे की समित कदम सारखा एक नौजवान जो आहे तो जनसुराज्य पार्टीचा अध्यक्ष आहे आणि जनसुराज्य पार्टी आमच्या महायुतीमध्ये आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या लढताना त्यामध्ये समित कदम यांचा RPIला चांगला उपयोग होणार आहे आणि ते RPIसाठी चांगल्या पद्धतीने भूमिका घेतील असं मला अपेक्षा आहे.
मराठा आरक्षणासाठी.